नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या आंबेडकरनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या गावगुंडांकडून हैदोस, दोषींवर कडक कारवाई होणारच, नामदार महेश शिंदे. दलित चळवळीमध्ये अमूल्य योगदान देणाऱ्या दलित मित्र सुरेश येवले व त्यांचे चिरंजीव अजय येवले यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे गावगुंडांकडून भ्याड हल्ला करण्यात आला आहे. समाजातील सामान्य आणि गोरगरीब लोकांवर दहशत माजविणाऱ्या गावगुंडांवर कडक कारवाई होणारच, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. मंगळवारी रात्री एक ते दीडच्या सुमारास अज्ञात युवकांनी भाजपचे बूथ प्रमुख अजय सुरेश येवले यांची दिव्यांग व्यक्तीसाठीची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळून टाकले आहे. या प्रकाराची माहिती समजताच नामदार महेश शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र बोतालजी, प्रदीप बोतालजी, गणेश येवले, जालिंदर बोतालजी, राहुल आनंदराव बर्गे, अनिकेत सूर्यवंशी, अजित विलासराव बर्गे यांच्यासमवेत बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी परिसरातील नागरिक, महिला आणि येवले पिता पुत्रांकडून वस्तुस्थिती जाणून घेतली.
केरसुनीचा उद्योग या ठिकाणी आम्ही सुरू केला. महिलांना सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आर्थिक ताकद देऊन त्यांना केरसुनीचा उद्योगाला आर्थिक हातभार लावला आणि केरसुनीचा उद्योग अत्यंत चांगला चाललेला असताना प्रामाणिक काम करतो आणि हे काम करत असताना त्यांनी या ठिकाणी आमचे या ठिकाणी बैठक लावली. राजाभाऊ बर्गेंच्या मार्गदर्शनाखाली, प्रियाताई शिंदेच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बैठक लावली होती. ही बैठक प्रचंड मोठी झाली आणि त्याचं त्यांना फार वाईट वाटलं आणि म्हणून त्यांनी विघातक कृत्य केलं. एक अपंग मुलगा, आपण त्याला त्रास किती द्यावा हा पण विचार आमच्या विरोधकांनी केला नाही. हे विरोधक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. हे माजी आमदार शशिकांत शिंदेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचं खासदारकीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे गुन्हेगारी कृत्य या ठिकाणी चालू केलेलं आहे. शिवाय त्यांना जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे. अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत, तलवारी दाखवलेल्या आहेत. तर या गुंडांचं जर प्रशासन जर बिमोड करणार नसेल तर शंभर टक्के उद्यापासून आमचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरून या गुंडांचा बिमोड करायला सुरुवात करतील. मी असं आपणा सर्वांना या ठिकाणी नमूद करू इच्छितो आणि सर्व प्रशासनाला सांगू इच्छितो, जर हे गुंड तुमच्या हातात राहणार नसतील तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा या गोष्टीचा त्रास होईल. शंभर टक्के त्यांनी सामान्य नागरिक, गोरगरीब जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेत गेलं पाहिजे.
अ, आंबेडकर जयंतीला कोणी अभिवादन करायचं कोणी नाही करायचं हे लोक ठरवतात. आम्ही अभिवादन केलं म्हणून यांना राग येतो किंवा कोणी प्रतिष्ठित व्यक्ती येतात, साहेब येतात, ही लोक म्हणतात की मी बोलवतो त्यांना. बाबासाहेब काही यांच्या एकट्यांचे नाही आहेत, बाबासाहेब हे सर्व समाजाचे सर्व स्तरातील लोक येतात. यांचं असं म्हणणं आहे की इथं आम्ही आमचंच राज्य आहे आणि आम्ही म्हणल तेच. दोन दिवसा दोन तीन दिवसापूर्वी मिटिंग होती बूथ कमिटी, ती मिटिंग मोठी झाली, अतिशय यशस्वीरित्या पार पडली. त्याचा राग धरून हे कृत्य केलेलं आहे. माझी गाडी घरापासून इथं आणली आहे आणि ती गाडी पेटवून देण्यात आली. आता धमक्या देणे, जास्त उड्या मारतोय, पळतोय, लय उड्या मारतोय, याचं पळायचंच बंद करतो आणि जीव जीवे मारून टाकीन, आमची पार्श्वभूमी तुला माहीत नाही आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही, आमचा इतिहास तुम्ही बघून घ्या आणि मग ठरवा, अशा धमक्या देखील मला दिलेल्या आहेत. म्हणून मी साहेबांना सुद्धा विनंती करतो आणि प्रशासनाला सुद्धा मी एक असा अर्ज करणार आहे की मला माझा आणि माझ्या कुटुंबाला यांच्यापासून धोका आहे, जीवाला धोका. इथून पुढे जर मला काय झालं तर सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल.
कोण आहेत लोक ही तुम्हाला जे केलं, काय यांची नावं काय माहिती आहेत?
इथलीच लोक आहेत, हो, नाव वगैरे मी पोलीस स्टेशनला जबाबमध्ये देणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे गुंड आहेत ते.
गुंड आहेत, गुंडगिरी करणे, त्यांच्या नावावर बऱ्याच केसेस आहेत, अगदी तीनशे सात, मारामारी, भांडणं. आणि म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही आम्ही आम करेसो कायदा, इथं बाकी कोणी काय कोणाचं काय चालणार नाही.
झालेली भरपाई मिळाली पाहिजे ना आम्हाला.
पण मागासवर्गीय समाजापुढे म्हणजे वस्तीमध्ये येऊन असं म्हणजे चांगलं नाही.
हो,
त्यांना त्याच्यात आमची घरं पण जाळली जाते, सिलेंडर जवळ आहेत, काही पण होऊ शकतं.
सिलेंडर आहेत, लाईट आहेत, हे आहेत.
जर अचानक तो मुलगा जर आता दवाखान्यात आला, त्याला त्यानं बघितलं म्हणजे ध- धू- धूर काय येतोय म्हणून, तो जर आलाच नसता तर ही घरं फुडली ही झाली असती ना. सिलेंडर जवळ असं तिच्या आई ऍडमिट तो तो रात्रीचा देऊन आला उशिरा, तेव्हा ते कळलं, तेव्हा ती जीवितहानी वाचली, नाही तर किती कुटुंब गेले असते सगळे इथं.
हो,
आखी वस्ती सगळी.
आता थोडं तरी ही झालं असतं का नाही?
आता हिथं गॅस आहे, हिथं गॅस आहे, हिथं हिथं
आणि इथं सगळीकडे फड आहे, एक लागल्यानंतर
वर आग तरी करायची.
गॅस आहे.
सगळीकडेच लागत लागत गेली
यो गॅस पेटला की
हा
अशी.
तरी वेळ लागतो.
हो, आता मेन म्हणजे पोटाचा प्रश्न, त्यामुळे ती जळूनची जळून आधी माणसांचं पण हे झालं असतं.
हा. अहो, पोट जळू द्या, पण ते आपण पिटलो असतो तर काय केलं असतं? ती पोर जर राहिलं नसतं तर.
काय केलं असतं? त्यानं जर बघितलं, तो त्यानं शेजारी फोन केला, अरे काहीतरी जळल्यासारखं येते, बाहेर येऊन बघ, तेव्हा त्यानं तर सगळं पेटून गेलं असतं.